Preview, preview.
माझ्या कवितेचं नाव आहे, कारण आताच मोबाईल घेतला आणि लगेच शोधून काढली, चुलीत घाला राजकारण. खरंच चुलीत घाला राजकारण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण. खरंच चुलीत घाला राजकारण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण. विकासाची तुमची फुसकी पुंगी, विकासाची तुमची फुसकी पुंगी, निवडणूक आली की दिसे लुंगी. धर्मांधतेचा रे सोडून विषाणू दुष्ट, एकाधिकारशाही करताय रे पुष्ट. खरंच चुलीत घाला राजकारण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण. भडकावून तरुणांची रे मस्तक, भडकावून तरुणांची रे मस्तक, हिंसाचाराला घालता खतपाणी. लालूच देऊन रे बनविता हस्तक, लालूच देऊन रे बनविता हस्तक, हस्तकांना गोड नेत्याचीच वाणी, हस्तकांना गोड नेत्याचीच वाणी. खरंच चुलीत घाला राजकारण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण. संविधान हीच भारतीयांची शान, संविधान हीच भारतीयांची शान, संसदीय लोकशाही हेच वरदान. लोकशाहीची थट्टा पडेल महाग, राजकारण्यानो लावू नका डाग, राजकारण्यानो लावू नका डाग. खरंच चुलीत घाला राजकारण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण. खेळू नका जनतेच्या भावनेशी, खेळू नका जनतेच्या भावनांशी, जनक्षोभ होता कोण रे झाकाल. कोरडा जिव्हाळा नाही कामाचा, कोणाला फायदा झाला रामाचा, कोणाला फायदा झाला रामाचा. खरंच चुलीत घाला राजकारण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण. मानवता धर्म खरा माणुसकीचा, मानवता धर्म खरा माणुसकीचा, उबग आला रे या फसवणुकीचा, उबग आला रे या फसवणुकीचा. विकास रथाला बसवून ती खीळ, विकास रथाला बसवून ती खीळ, मलिदा लाटण्या तुम्ही उतारवे. खरंच चुलीत घाला राजकारण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण, लोकशाहीचं करणारं वस्त्रहरण. धन्यवाद.
चला आमच्या बरोबर या स्वातीताईजी.